नमस्कार, मी जय राऊत, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वाशिम जिल्ह्यातील सैनिक भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्याबद्दल शेलू बाजार नगरीत सैनिकाची पुष्पहार घालून भव्य मिरवणूक व जंगी सत्कार. मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम गोगरी येथील भूमिपुत्र सैनिक विनोद प्रभाकरराव पवार आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी बावीस वर्ष आर्मी सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्याबद्दल शेलू बाजार येथे सकाळी एक वाजता पोहोचले. पोहोचल्यानंतर सर्वप्रथम शेलू बाजार येथे साईबाबा दर्शन घेऊन शेलू बाजार चौकामध्ये त्यांचे स्वागत करण्यात आले. फुलाचे वर्षाव करून व पुष्पहार घालून तसेच फटाके व डीजे भक्तिगीते वाजवून त्यांचे स्वागत करण्यात आले होते. त्यानंतर शेलू बाजार येथील ग्रामदैवत सती आई दर्शन घेतले. गावामध्ये मिरवणूक करण्यात आली होती. त्यानंतर गोगरी ग्रामदैवत अलविया महाराज यांचे दर्शन घेण्यात आले व नंतर आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. येथे छत्रपती फाउंडेशन सर्व संस्थापक अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. नंतर गावकऱ्यांच्या वतीने भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. तदनंतर भोजनाचा सर्वांनी आस्वाद घेतला. या प्रसंगी मित्रमंडळी व गावातील बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. Gramprabha twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास कुटे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.